झाली. मित्रांनो, एक गोष्ट आपल्या सगळ्यांना माहिती असतं की नोकरी मिळेपर्यंत युवकांना आयडेंटिटीच नसते, म्हणजे त्याला कोणी किंमतच देत नाही. जोपर्यंत नोकरी मिळत नाही तोपर्यंत तुम्हाला किंमत नाही. जो काही व्यवसाय म्हणा, पैसा, अर्थार्जन जो करत नाही त्याला काही किंमत नाही. आम्हाला नोकरी मिळाली, त्यामुळे आमची सामाजिक प्रतिष्ठा जरा मानपान थोडासा वाढला. मग मुली बघायला सुरुवात झाली. मुली काहींनी आम्हाला पसंत केलं, काहींनी आम्ही पसंत केलं, त्यांनी आम्हाला पसंत केलं. परंतु या सगळ्या काळामध्ये एक मुलगी मंत्रालयातली माझ्या मनामध्ये बसली. परंतु सांगू कसं, बोलू कसं, डायरेक्ट कक्षाधिकारी, आमच्या 20 लोकांच्या मध्ये ती सगळ्यात टॉपर होती. बरं, टॉपर एवढी होती की आमचा जो दुसरा आणि तिचा जो सिक्वेन्स होता त्याच्यामध्ये जवळपास 25 मार्काचं अंतर होतं. तिने डेप्टी कलेक्टर त्यावेळेस दिलं असतं, ती डेप्टी कलेक्टर झाली असती. पण पर्याय त्यांच्या वडिलांना असं वाटलं की मंत्रालयात सुरक्षित नोकरी म्हणून तिने पर्याय दिला आणि ती आमच्यामध्ये टॉपर होती. मला आवडत होती, तिलाही थोडा थोडा बरा मी वाटत होतो. चर्चा पुढे चालू होत्या, पण आंतरजाती विवाहाचं कसं बोलू कसं नाही कसं. त्या काळामध्ये आंतरजाती विवाह बघा, मराठवाडा होरपळला होता, मी इथून गेलो होतो. हे प्रकरण आपल्याला माहिती होतं. आणि हे म्हटलं काय होईल काय सांगता येत नाही. वडील पुन्हा मुंबईचे ACP, पुन्हा ACP, हे सगळं कसं काय करायचं. पण प्रेमाने मात केली आणि आमचं लग्न झालं. बंधूंनो, माझा जन्म 15 ऑगस्ट आहे आणि आम्ही लग्न ठरवून 26 जानेवारीला केलेलं आहे. काही उदात्त गोष्टीसाठी, काही विचारासाठी काहीच बघायचं नाही, हा विचार मी पहिल्यापासून ठेवलेला आहे. मला आंतरजातीय विवाह करण्याची इच्छाच होती आणि ती मी केली. ते क्षण पकडले आणि खरं सांगतो बंधूंनो, माझं जेव्हा सुवर्णासोबत लग्न झालं त्यानंतर मी मागे वळूनच पाहिलं नाही. माझा जो प्रवास आहे त्यानंतर इतका भरभराटीनं पुढे गेला, त्याबद्दल मला कधी चिंता वाटली नाही. आज सांगायला हरकत नाही, 30 वर्षानंतर मी हे बोलतोय, मी कधी बोललो नाही. परंतु या कालावधीमध्ये सुवर्णाच्या कुटुंबाने, त्यांचे निकम कुटुंब आहे, साताऱ्याचे ते मुळातले आहेत, त्यांचे मामा भोसले, ही सगळी मंडळी आहे, या सगळ्यांनी मला इतकं स्वीकारलेलं आहे, इतकं स्वीकारलेलं आहे. मी आज ठामपणानं सांगू शकतो की माझं जे काही आंतरजातीय विवाह आहे तो यशस्वी झालेला आहे. माझ्याशिवाय त्यांचं पान हलत नाही आणि त्यांचा त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे मी खूप लाडका जावई आहे. हे जे ऋण आहे, ही जी कौटुंबिक सहाय्य आहे, जे सहकार्य आहे, ते अनमोल आहे आणि ते त्या कुटुंबियांनी मला पोहोचवलं. सुवर्णा, माझे हा मेसेज आहे, तू त्यांना ते पोहोचून दे. मित्रांनो, मंत्रालयात गेल्यानंतर मी ग्रामीण भागातल्या गावगाड्यातून आलेला मुलगा होतो. सामाजिक व्यवस्थेची सांगायची हे आपल्याला कल्पनाच नाही आहे, म्हणजे सांगण्याचं कारणच नाही आहे. एका खेड्यामध्ये, दुर्गम खेड्यामध्ये जिथं जायला रस्ता नाही, गाडी वाट नाही, पायवाटाही सरळ नाही, ती अशी नागमोडी नागमोडी असा तो त्यावेळेचा काळ होता. त्या ठिकाणी चा मी एक विद्यार्थी जो मुलगा होतो तो मुंबईला गेला, मंत्रालयात गेला आणि त्या ठिकाणी मी काम करू लागलो. कक्षाधिकारी ते सहसचिव हा बराच मोठा प्रवास आहे. मी कक्षाधिकारी झालो, अवर सचिव झालो, उपसचिव झालो, सहसचिव झालो, अनेक मंत्र्यांच्याकडे मी स्वीय सहाय्यक झालो, विशेष कार्याधिकारी झालो, खाजगी सचिव झालो. मी राज्य शासनाच्या राज्यमंत्र्याकडे काम केलं, कॅबिनेट मंत्र्याकडे केलं, केंद्रीय मंत्र्यांच्याकडे काम केलं आणि काही मंत्र्याकडे कामच केलेलं आहे. माझ्या 30 वर्षाच्या सेवेमध्ये मी 17 ते 17.5 वर्षे मी मंत्र्यांकडे राहिलेलो आहे. मंत्री अजूनही मला सोडायला तयार नाही आहे. म्हणजे मंत्री आणि मी इतकं ते अटॅच झालेलं आहे, कारण मंत्र्यांना काय पाहिजे ते मी देतो, कारण त्यांना जी काही कामाचा उरक असतो, पॉलिसीज असतात, माहिती असते, समन्वय असते, सगळं त्यांना हवं असतं. आणि मंत्री म्हणजे आमच्या लोकांची, त्या लोकांना माहिती आहे, खाजगी सचिव, प्रायव्हेट सेक्रेटरी होणं एक स्वप्न असतं. आणि 17 वर्ष ते मला भाग्य मिळालं. तारशिवणीच्या एका मुलाला, एका दुर्गम भागातला मुलगा मंत्री, केंद्रीय मंत्र्यांचा, राज्यमंत्र्यांचा, कॅबिनेट मंत्र्यांचा प्रायव्हेट सेक्रेटरी राहतो, ही खूप मोठी गोष्ट आहे. कदाचित हे कशामुळे घडलं असं मला वाटत नाही, कधी कधी वाटतंय स्वप्न होतं. बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज आणि फुले हे माझे आदर्श आहे. कदाचित त्यांचाच तो आशीर्वाद असला पाहिजे. या सगळ्या काळामध्ये खूप काम केलंय. आता हा प्रवास असल्यामुळे मी सांगतो, नाही तर यानंतर ह्या गोष्टी मी बोलणारही नाही. यानंतर पुढे हा विषय संपून गेलेला आहे. ही गोष्ट खरी आहे. कधी कधी सुनीलजी, दिनेशजी, तुम्हाला सांगायला हरकत नाही की मी जवळपास 80 ते 100 कॅबिनेट म्हणजे मंत्रिमंडळाचे प्रस्ताव आपण ऐकतो ना, आज कॅबिनेट आहे, कॅबिनेट आहे, मंत्रिमंडळाची बैठक आहे, त्याच्यामध्ये काही महत्वाचे प्रस्तावावर कॅबिनेट निर्णय घेतो. त्याच्यामध्ये मी अशा एखाद्या एक एक प्रसंग तर असा आलाय की कॅबिनेटमध्ये 7-8 प्रस्ताव आहेत आणि त्याच्यातले 5-5 प्रस्ताव मी सादर केले, एकट्याने सादर केले. असं रेकॉर्ड मी केलेलं आहे. महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ कायदा जो आहे, तुम्ही उच्च शिक्षणामध्ये होते, तो माझ्या हातून झालेला आहे. जे काही औरंगाबादला, नागपूरला आणि मुंबईला विधी विद्यापीठं स्थापन झाले सर, ते कायदे सुद्धा माझ्या हातून झालेले आहेत. अनेक स्टॅच्यूट्स आहेत, ऑर्डिनन्सेस आहेत, खाजगी विद्यापीठांचे कायदे, बोलण्यासारखं खूप आहे. अनेक पॉलिसीज, अनेक शासन निर्णय, अनेक GR, अनेक परिपत्रकं, अनेक धोरणं, नवनवीन धोरणं करण्यामध्ये माझा महत्वाचा सहभाग राहिलेला आहे. आणि ही संधी मला बुलढाण्याच्या आणि विशेषतः माझ्या गावच्या, माझ्या आईवडिलांच्या पुण्याईनं मिळाली आणि सामाजिक प्रचंड काम मला करता आलं.
दुसरं असं की मी गावगाड्यातून आला असल्यामुळं मंत्रालय बंधूंनो पॉवर हाऊस आहे. मंत्रालय हे राज्याचं पॉवर हाऊस आहे आणि लोकशाही व्यवस्थेमध्ये मंत्रालय ही सर्वोच्च अशी लोकशाही संस्था आहे. या ठिकाणी जसा सर्वसामान्य माणूस भेटतो त्याचप्रमाणे त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्रीपर्यंत सगळे लोक त्या ठिकाणीच भेटतात. त्यामध्ये आमदार असतात, लोकप्रतिनिधी असतात, कार्यकर्ते असतात, संघटनावाले असतात, सर्वसामान्य माणसं असतात, सगळे सगळे असतात. या सगळ्या याच्यामध्ये मी माझ्या दृष्टीनं प्रशासनामध्ये माणसं शोधत राहण्याचं काम केलं, कारण माझ्या भावना ज्या होत्या त्या गावाकडे रुळलेल्या होत्या. याच काळामध्ये मी पुरुषोत्तम खेडेकर साहेबांच्या सारखी माणसं मला मिळाली. पुरुषोत्तम खेडेकर सरांच्या बद्दल सांगायला आज हरकत नाही सर, बोलतो मी. तेव्हा सर कार्यकारी अभियंता अकोल्याला काम करत होते. सर बोलू द्या मला. सरांचा स्वभाव आहे, त्यावेळेस त्यांनी मराठा सेवा संघाची स्थापना केली होती आणि निर्भीड वक्ते प्रवक्ते माहिती आहे. रामदास स्वामीच्या संदर्भात ती चर्चा होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पंक्ती दिल्या त्या पंक्तीमध्ये कोण कोण बसलं होतं आणि त्या पंक्तींचा खानावळीचा जो काही लाभ किती लोकांनी, किती संतांनी, सोपान वगैरे असा तो विषय होता. साहेबांनी भरपूर त्याच्यावर टीका केली होती आणि त्याची इन्क्वायरी करण्याचा मॅटर आमच्याकडे आला होता. मी ते वाचलं, पाहिलं, विषय काय, इन्क्वायरी करा. मी जेव्हा पाहिलं तेव्हा मला असं वाटलं सरांची इन्क्वायरी सोडा, सरांचा सत्कार केला पाहिजे. आणि तेव्हापासून पुरुषोत्तम खेडेकर नावाचं व्यक्तिमत्व मला कळलं, त्यांचे विचार कळले आणि मी त्यांच्याशी जोडले गेलेलो आहे. मराठा सेवा संघ, सकल मराठा सेवा समाजाला त्यांनी जी काही सत्यशोधकी विचाराची जागृती निर्माण केली त्याला तोड नाही बंधूंनो, त्याला तोड नाही. आणि म्हणून तसंच अनेक प्रकारची माणसं मला मंत्रालयात भेटली. मंत्रालयामध्ये वेगवेगळी माणसं असतात, पण आपल्याला कोणासोबत जायचं, आपल्याला कोणाची साथ संगत करायची हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्या ठिकाणी काही साहित्यिक भेटले, काही ठिकाणी चांगली माणसं भेटली. चांगल्या माणसांचा सहवास घेऊन मी त्यांच्यामुळं मला खूप शिकायला मिळालं. माझ्या जाणीवा नेणीवा मी जाणीवपूर्वक या लोकांच्या सोबत करत राहिलो. दरम्यानच्या काळामध्ये मी सांगितल्याप्रमाणे मी सर गावाकडे वारंवार येत राहिलेलो आहे. माझी पत्नी मुंबईची, माझी नोकरी मुंबईला असे असले तरी माझे पाय त्या ठिकाणी काही थांबले नाही. मला मुंबई कधी मानवलीच नाही, अजूनही नाही मानवली. मी कायम गावाकडे येत राहिलो. गावाकडे गावच्या मातीमध्ये मी येत राहिलो, बसत राहिलो. धुऱ्याच्या माणसावर, बंधुऱ्याच्या बंधाऱ्याच्या बंधुऱ्याच्या माणसावर सोबत मी गप्पा मारत राहिलो. जेवढा मला धुऱ्या बंधाऱ्यावरचा माणूस महत्वाचा वाटतो तेवढाच मला मंत्रालयातला आमदार मंत्री तेवढाच महत्वाचा वाटतो. याच्यामध्ये मी कधी तर भेदच केलेला नाही. मी गावात जातो, गावात जायचो, गावात आता काही मुलं आहेत, गावाच्या भजनात मी जेवढा मला आनंद मिळतो तो कुठेच मिळत नाही.
मी गावच्या भजनात बसतो, त्यांच्यासोबत बसतो, सगळ्या वाड्यामध्ये तांड्यामध्ये जातो, त्यांच्यासोबत बसल्यावर मला जे आनंद आणि ऊर्जा मिळते सर, ती कुठेच मला मिळाली नाही, मंत्रालयात नाही मिळाली. जेव्हा मी इकडनं किती जरी थकून गेलो तरी मंत्रालयात मी फार ऊर्जेनं काम केलं. दुसऱ्या दिवशी मी सर्वाधिक फ्रेश, सर्वाधिक चांगलं डायनॅमिक काम मी केलेलं आहे. या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की माझी आई शेतामध्ये काम करायची. खूप काबाड कष्टाने आमच्या आई वडिलांनी शेतामध्ये काम केलं. मी अजूनही जेव्हा जेव्हा गावाकडे जातो तेव्हा तेव्हा मी माझ्या शेतामध्ये जातो सर. शेतामध्ये जातो, आज ते नाही आहेत, परंतु मी त्या शेतामध्ये जातो कारण त्या शेताच्या प्रत्येक बांधा बांधावर माझ्या आईनी लवणी पडून काम केलेलं आहे. हे काम करत असताना ती गाणे म्हणायची सर. ओव्या, स्वतःच्या ओव्या तिच्या असायच्या, ती गाणे म्हणायची.